Wow. Merry Christmas.
Merry Christmas.
Merry Christmas.
Merry Christmas.
Merry Christmas.
Merry Christmas. आहे का तू मागितलेला? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम.
काय धप्पक धपंग धप्पक धपंग धप्पक.
तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना मेरी क्रिसमस.
चिडी येतली मम्मी, चिडी येतली. असं करायचं
तर क्रिसमस हा वन डे इतका सुंदर असतो, इतकं छान एन्जॉय करतात ह्या याला.
मम्मी, चीट.
तर आम्ही उद्या म्हणजे आज आज संध्याकाळी बघू आम्ही कुठे फिरायला गेलो तर जाईन आणि दाखवेल मी तिथलं. क्रिसमसला किती छान डेकोरेशन करतात कॅम्पामध्ये, स्पेशली कॅम्पामध्ये इतकं मस्त डेकोरेशन करतात क्रिसमसचं. तर आम्ही आज संध्याकाळी जर आम्ही गेलो तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. आता मी हे ब्लॉग ह्याच्यासाठी बनवलेले आहे की माझ्या दोन्ही मुल मुलांनी आपापले विश लिहिलेले आहेत सेंटासाठी. तर सेंटा सगळ्यांना गिफ्ट आणून देतो. तर श्रेया आणि श्रेयश दोघांनी विश लिहिलेला आहे त्याच्यामध्ये. काय विशेष आहेत ते आता उद्याच कळेल, कारण आज ते विशेष लिहून त्यांच्या उशीखाली ठेवतायत. मग सेंटा वाचेल, मग वाचून त्याच्यानंतर त्यांचं गिफ्ट त्यांना देईल. तर चला आता गुड नाईट, झोपू आम्ही आणि उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवते की श्रेया आणि श्रेयसचं विश काय होतं, सेंटा काय देऊन गेले श्रेया श्रेयसला. बघू आपण हा त्यांची विश पूर्ण होती का, सेंटा विश पूर्ण करतात का. असं म्हणतात सेंटा सगळ्यांची विश पूर्ण करतात, म्हणून ते सगळ्यांच्या घरोघरी जाऊन त्यांना गिफ्ट्स देतात. म्हणून आपण क्रिसमस ट्रीच्या खाली खूप सारे गिफ्ट ठेवलेले असतो, कारण तिथे सेंटा येतो आणि सगळ्यांना गिफ्ट देतो. सो आम्ही पण तसंच करणार आहे. तर आमची पिल्लू पण विश लिहिली आहे आणि उद्या होईल पिल्लूची विश पूर्ण. ते झोपून झोपेतून उठल्यानंतरच त्यांना गिफ्ट मिळेल, कारण सेंटा उशीच्या खाली ठेवून जातो ना, उशीच्या बाजूला.
या.
तो जगवत नाही कोणाला पण की उठा मी तुम्हाला गिफ्ट आणलो. तो चुपकेसे गिफ्ट ठेवतो आणि जातो. तर उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवते श्रेया आणि श्रेयचं काय गिफ्ट आहे. तर चला आता आम्ही झोपू. Good morning YouTube family. तर आता झोपलेले आहेत श्रेया आणि श्रेयस. त्यांचे गिफ्ट मी ठेवून दिले. त्यांची काय विश होती ती विश मी पूर्ण केले आणि त्यांना असं सांगितलं की सेंटानी पूर्ण केलं म्हणून. तर बघू शकता तुम्ही, मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा करून. तर ते झोपलेले आहेत, अजून उठले नाही ते लोक. उठण्याच्या आधीच मी गिफ्ट ठेवून दिलेले आहे. आता त्यांचं रिॲक्शन काय आहे मी तुम्हाला नंतर दाखवते उठल्यानंतर. आता तर झोपलेले आहेत, मी पण पटापट आवरून घेते.
पहिला खोलू नको, पहिला विश काय सांग तुझी. विश काय लिहिलता तू?
जे मागितलं ते नाही भेटलं.
हां, जोरात सांग.
Kinder Joy.
अजून?
आता एवढंच.
हं, तू काय मागितलं होता सांग.
किंडर जॉय आणि एक सेलिब्रेशन पॅक.
बरं ठीक आहे, बघ खोलून बघा आता. इकडे पिलू, इकडे पिलू, इकडे.
सेम ते सेम.
दोघं जण सेम टू सेम मागितलं होतं.
Thank you Santa Claus. Thank you Santa Claus.
तर सगळ्यांना हॅपी क्रिसमस, मेरी क्रिसमस. तर आज काय आम्ही बाहेर जात नाही आहे, कारण अं, श्रेया श्रेयसला नाही जायचं बाहेर फिरायला. त्यांना दाखवण्यासाठीच आम्ही जाणार होतो कॅम्पामध्ये, तर ते लोक म्हणतायत नाही आम्हाला नाही जायचं तिकडे. मग ते नाही येत आहे तर आम्ही पण नाही जात आहे. तर चला मग काय आता ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय. तुम्ही पण कमेंट करून सांगा मला ब्लॉग कसा वाटला, आणि तुम्ही पण जर आपल्या पोरांसाठी सेंटा बनवून त्यांना जर गिफ्ट आणून देत असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा, आणि माझं गिफ्ट कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय.